आत्मभान एक वेगळीच हृदयस्पर्शी कथा. नेहमीसारखीच नवऱ्याचा सणकून मार खाऊन ती पडली होती, मुटकुळं करून ठणकणाऱ्या अंगाने. सात महिन्यांची पोटुशी होती ती, पण नवऱ्याला काय फिकीर. दारूच्या नशात तो तिला बदडायचा, तिला काहीही कारण नसताना. ती बिचारी हूं का चू न करता मार खात राहायची. प्रतिकार केला आणि त्यानं घराबाहेर काढलं तर भीती वाटायची तिला. माहेरी आपल्याला थारा मिळणार नाही याची खात्री होती तिला. तिला शारीरिक आणि मानसिक दुःखाने रडू फुटले होते. कसले हे आपले आयुष्य, जन्मापासून सुख नाही. विचार करता करता सारे आयुष्य तिच्या डोळ्यासमोर उभे राहिले. माहेरी कमालीची गरिबी, हातातोंडाची गाठ पडायची मुश्किल. जे काय थोडंफार शिजायचं त्यातही भावांची पोटं भरली की मगच हिच्या पुढ्यात यायचं. भावांचं साऱ्याच बाबतीत जास्त लाड व्हायचे. सहा भावंडात ही दुसरी. बरे आईच्या मदतीला कोणी हवं म्हणून चौथीतूनच शाळा बंद केलेली. लहान भावंडं सांभाळणं आणि घरकाम ह्यातच बालपण तिचं कधी गेलं कळलंच नाही तिला. ही पंधरा सोळा वर्षांची होती. घरातली तेव्हाच खाणार एक तोंड कमी व्हावं म्हणून वडिलांनी कसलीही चौकशी न करता लग्न लावून दिलं तिचं. नवरा पक्का व्यसनी, दारूचं जबरदस्त व्यसन. पैसं कमवायचा थोडंफार, पण सारे दारूतच उडवायचा. हीच तीन चार घरची धुनी भांडी करून संसार चालत होती. एवढे कष्ट करूनही सुख म्हणून नाही. रोजचा मार खाऊन खाऊन कंटाळली होती बिचारी. कसलं हे आपलं आयुष्य, संपवून टाकावं काय तिच्या मनात आलं. मात्र बाळाने लपोटातून लात मारून आपले अस्तित्व दाखवले. तिला एकदम प्रेमाचा उमाळा आला. बाळासाठी तरी आपण जगलेच पाहिजे, ती मनाशी म्हणाली. इकडे नवऱ्याची नशेत बडबड सुरूच होती. कसली बायको नशिबाला आलीये, हुंड्यात तर काही दिलं नाही हिच्या बापाने. माझ्या जीवावर मजा मारते नुसती, वर आता पोटुशी, एक तोंड खाणारं वाढणार. असं म्हणून परत तिच्या पेकाटात एक लात घालत तो म्हणाला, ए सटवे, आता पोटुशी आहेस तर ऐक मी काय सांगतो ते. माझ्या वंशाला दिवा तरी दे, मुलगाच हवाय मला, मुलगी झाली तर गळा दाबून जीव घेईन मी तिचा. हे शब्द कानावर पडताच तिचे अंग सारे भीतीने शहारले. खरंच मुलगी झाली तर मारून टाकेल हा बाळाला. का तर स्त्री आहे म्हणून. नुसत्या कल्पनेने तिच्या डोक्यात तिडीक गेली. स्त्री म्हणून भोगलेले आजवरचे सारे आयुष्य आठवले आणि भीतीची जागा संतापाने घेतली. आता बस झाले. सारा जीव एकवटून उठत ती म्हणाली. त्या क्षणी बाळाने लात मारून जणू लढ, मी तुझ्याबरोबर आहे अशी जणू ग्वाहीच दिली. नवऱ्याकडे कधी मान वर करूनही न पाहणाऱ्या तिने एक खाडकन मुस्कटात मारली त्याच्या आणि कडाडली, खबरदार माझ्या बाळाच्या अंगाला हात लावशील तर तुझाच जीव घेईन मी.
तिचा हा रणरागिणीचा अवतार पाहून बाळाने खुश होऊन अजून एक ढुशी दिली आणि ती सारे दुःख विसरून आनंदाने मोहरली. खरोखरच काही स्त्रिया ह्या जगामध्ये खूप काही सहन करत असतात, पण जेव्हा बाळाचा विषय येतो ना त्या तेव्हा रणरागिणीचा अवतार घेऊन रणचंडिकेसारखे उभ्या राहतात. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.